Ahmednagar येथील विळदघाट इथं स्पेशल ऑलिम्पिकच्या MAHARASHTRA च्या अध्यक्षा डॉक्टर मेधाताई सोमय्या यांच्या शुभ हस्ते स्पेशल ऑलिम्पिक सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं.
स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या परिसरात जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. स्पेशल ऑलिम्पिक Ahmednagar जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून धनश्री विखे पाटील ही जबाबदारी अतिशय यशस्वीरित्या पार पाडतील असा मला विश्वास आहे, असे मत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले आहे. विळदघाट या ठिकाणी दिव्यांगांसाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध खेळाच्या स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी या केंद्राची पाहणी करून उपस्थित दिव्यांग बंधू भगिनींशी आपुलकीने संवाद साधला. तसेच आयोजित केलेल्या स्पर्धेबद्दल धनश्री विखे पाटील आणि कुटुंबियांचे कौतुक केले. यावेळी खासदार सुजय विखे उपस्थित होते. त्यांनी मेधाताई सोमय्या यांचे स्वागत करून त्यांना येथील सेंटरची सर्व माहिती दिली.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व ज्या शाळा, सर्व विद्यार्थी यांनी आज डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र Ahmednagar व जिल्हा समाज कल्याण विभाग या सर्वांनी इथे येऊन जो सहभाग दाखवलेला आहे त्याच्यासाठी मी त्यांचं मनापासून धन्यवाद करते. आज या कार्यक्रमासाठी सोमय्या मॅडम, डॉक्टर सुजय विखे पाटील व सर्व टीम जी उपस्थित होते त्यांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद करते. खरं तर काल आपला जो सांस्कृतिक कार्यक्रम इथे झाला आणि आज जो क्रीडाचं जे स्पोर्ट्स होणार आहे कॉम्पिटिशन, ते खरंच खूप सुंदर पद्धतीने चाललेलं आहे आणि मी त्याचं पूर्ण श्रेय जो स्टाफ आहे, जे पालक आहे आणि जे मुलं आहेत त्यांना देईल, कारण कालचं त्यांनी जे परफॉर्मन्स केलं, ज्या टीचर्सचं हार्डवर्क होतं आणि ज्या पालकांनी त्यांच्या मुलांकडनं इतकं सुंदर परफॉर्मन्सची तयारी त्यांच्याकडनं करून घेतली आणि आज जे ते खेळणार आहेत त्यांची जी ट्रेनिंग त्यांच्या टीचर्सनी आणि त्यांच्या पाल्यांनी केलेली आहे त्याच्यासाठी मी त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद करते, कारण ते आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलांना पुढं आणण्याचं जे निश्चित केलेलं आहे त्याच्यामुळं खरंच आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकलो आहोत. विखे पाटील फाउंडेशन हे बाळासाहेब खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटील असतील, राधाकृष्णजी विखे पाटील असतील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील हे पूर्ण विखे पाटील परिवार आधीपासूनच ह्या लोकांसाठी, ह्या दिव्यांग मुलांसाठी, दिव्यांग लोकांसाठी जितक्या काही सरकारी योजना असतील किंवा आपल्या हॉस्पिटलकडून त्यांना काय सुखसुविधा उपलब्ध करून देता येतील याचा प्रयत्न आधीपासून करत आहे. पण मला माननीय मलिकाताई नड्डा यांनी जी संधी दिलेली आहे स्पेशल ऑलिम्पिक्सचं Ahmednagar जिल्ह्याचं चेअरमॅन करून, त्याच्यासाठी मी त्यांचं खरंच धन्यवाद करते, कारण त्याच्याने अजून आम्हाला एक पाऊल पुढं जाण्याची, पूर्ण विखे पाटील परिवाराला, विखे पाटीलच्या संस्थेला खरंच एक पाऊल पुढं जाण्याची संधी मिळालेली आहे. आणि नक्कीच आम्ही जितकं जास्त त्यांना खेळांमध्ये किंवा दवाखान्यांमध्ये जितक्या जास्त सुविधा उपलब्ध करून देऊ शकू याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
आज आमचे कौटुंबिक आधारस्तंभ कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी स्पेशल ऑलिम्पिक्स Ahmednagar याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हॅलो. यानंतर उर्वरित सर्व स्पर्धा या ठिकाणी सुरू होतील आणि बक्षीस वितरण झालेल्या स्पर्धेचं लगेचच बक्षीस वितरण या ठिकाणी. कृपया सर्व मुख्याध्यापक शिक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे.
या स्पेशल ऑलिम्पिक्स जो काही स्थापना झाली याच्या MAHARASHTRA च्या अध्यक्ष माननीय सोमय्याताई आणि जिल्ह्याची जबाबदारी धनश्रीवर असल्या कारणाने आजचा हा दिवस आम्ही या ठिकाणी विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
स्पर्धा झाल्याबरोबर जे प्रथम, द्वितीय, तृतीय येतील ते या ठिकाणी समोर तुमच्या समोर येतील आणि बक्षीस लगेच देण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यायची.
समाज कल्याण अधिकारी आणि क्रीडा अधिकारी यांच्या सहकार्याने MAHARASHTRA शासनाच्या अंतर्गत नगर जिल्ह्यामध्ये असलेले जेवढे या ठिकाणी दिव्यांग केंद्र आहेत या सगळ्या केंद्रांच्या विद्यार्थ्यांना, आमचे मुलं असतील मुली असतील, यांना या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं.
सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना विनंती आहे की आपण राहिलेल्या स्पर्धा तातडीने सुरू करायच्या आहे आणि स्पर्धा संपल्याबरोबर जी स्पर्धा संपेल त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण या ठिकाणी तातडीने करण्यात येईल.
आज ही स्पर्धा झाल्यानंतर या कॉम्पिटिशनमधून जे कोणी सिलेक्ट होतील त्यांचं राज्यस्तरीय, राज्यस्तरीयानंतर देशस्तरीय आणि देशस्तरीय नंतर स्पेशल पॅरा ऑलिम्पिक्सच्या माध्यमातून या सगळ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमार्फत करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की हा कार्यक्रम जास्तीत जास्त जिल्ह्यांमध्ये पोहोचला पाहिजे आणि आमच्या दिव्यांग समाजाच्या बंधू आणि भगिनींना अशा प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं पाहिजे. धनश्रीने पुढाकार घेतला. मला पूर्णपणे विश्वास आहे की डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून या सगळ्या उपयोजनांना अधिक बळ मिळेल आणि जास्तीत जास्त आमचे नगर जिल्ह्यातले दिव्यांग समाजातले असलेले बंधू आणि भगिनींना एका इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर संधी देण्याचं काम होईल.
हे जे शैक्षणिक संकुल आहे तिथे उभी राहून सर्वप्रथम तुमच्या सर्व इथे असलेल्या उपस्थितांचं स्वागत करते, अशासाठी की एक वेगळ्या प्रकारची योजना इथे राबवण्यात येते आहे. सर्वसामान्य प्रशिक्षण, शिक्षण आणि कौशल्य विकास हा तर होतच असतो, परंतु दिव्यांगांसाठी वेगळ्या प्रकारचा कौशल्य विकास करण्यासाठी आपले खासदार साहेब डॉक्टर सुजय विखे पाटील सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती धनश्रीताई विखे पाटील यांनी हे पाठीमागे एक जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र स्थापन केलेलं आहे आणि इथे तुम्ही नाव घ्याल ती सगळी सुविधा एकूण 21 दिव्यांगांचे प्रकार आहेत. त्या 21ही 21 दिव्यांगांना पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून जे जे काही आवश्यक आहे ते ते त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि हे अशा प्रकारचं एक मॉडेल आपण म्हणू शकतो तयार झालेलं आहे, पायलट मॉडेल, की मी सुजय दादांना विनंती करते की आपण खासदार आहात तर प्रत्येक जिल्ह्यात, भारताच्या प्रत्येक जिल्ह्यात 500 जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं मॉडेल आणि अशा प्रकारची सुविधा आपल्याला तयार करायची आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छाही देते. लागेल ती मदत अगदी पाया खणण्यापासून ते फुलं तयार करण्यापर्यंत मी तुम्हाला <laughs> देऊ इच्छिते की ज्या योगे माझा खारीचा वाटा त्याच्यामध्ये येईल. आणि मी धनश्रीताईंचे पण खास आभार मानते की त्यांनीही याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि दादा तसेच त्यांचे वडील रामकृष्ण दादा, त्यांचे आजोबा बाळासाहेब, त्यांचे पणजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांचा जो वारसा त्यांनी चालवलेला आहे तोच वारसा त्यांच्याही वंशाने पुढे चालवावा अशी मी शुभेच्छा देते.
NTV news Marathi, Ahmednagar.